मित्रांनो, आजचा विषय आहे आपला, जर शेळ्या कागद पन्न्या खात असेल, काही गोण्या वगैरे खात असेल, फट्टा, ताडपत्री, आपलं कसल्याही प्रकारचा कागद खात असेल, काहीही खात असेल, कपडा खात असेल. आता हे बघा, चावट बाटुकी. तर एक गोष्ट सांगू इच्छितो, याच्यावर आजचा व्हिडिओ होणार आहे. दौलत का ऐसा भी क्या कि तुझे सबस्क्राइबर याद नहीं रे ओमराज, तेरा वादा हर रोज एक वीडियो का नहीं निभाया. तो मेरे मित्रों, नहीं है तबीयत मेरी कुछ अच्छी, अभी कैसे बताऊं मैं तुमको, क्या करूं पता नहीं है. ये मेरी बकरिया बहुत अच्छी है. नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे. हां, खाय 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 ना. मित्रांनो, ही आहे भाटुकी आणि हिला विकायचा प्लॅन चालू आहे आता घरच्यांचा. तर सांगा कोणाला लागत असेल तर. एवढीच एक पाठ विक्री आहे, कारण मला ही कटिंगसाठी द्यायची नाही, पण जर पाळायला लागत असेल कोणाला तर सांगा. 7,000 रुपयात जर कोणी घेऊन जात असलं तर घेऊन जाईल, नाही नाही तर. <clears throat> तर आजचा विषयाची सुरुवात करूया. कोंबड्या वगैरे बघा. अरे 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 अरे, काय धिंगाणा नाही बघा. उन्हाच्या लेंड्या वगैरे काही झाडेल नाही काऊन तर कोंबड्या वगैरे लेंड्या फोडून खात्या, तर त्यांना त्यांना मजा येते आणि आपला खताचा बी भुगा होतो. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला, जर शेळ्या कागद पन्न्या खात असेल, काही गोण्या वगैरे खात असेल, फट्टा, ताडपत्री, आपलं कसल्याही प्रकारचा कागद खात असेल, काहीही खात असेल, कपडा खात असेल. आता हे बघा, चावट बाटुकी. तर एक गोष्ट सांगू इच्छितो, याच्यावर आजचा व्हिडिओ होणार आहे. तर नेमकं का बा आपल्या शेळ्या कागद खात्या? काही काही बकऱ्या तर हड्डीसुद्धा खात्या, हाडकं पडेल राहते ना जनावरांची, त्या हड्ड्यासुद्धा खायला लागतात. काही बकऱ्या पन्न्या, कागदपत्री, काही बी लगी ताडपत्री, छोटा छत्री, सब कुछ खाने लागते हो. तो काय करावं बा यासाठी? तर मित्रांनो, याच्यासाठी एक बेस्ट उपाय आहे. तत्पूर्वी त्याच्या आधी तुम्ही हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की शेळ्या का खातात बुवा. तर मित्रांनो, त्याच्यामागे एक कारण आहे.
जर ही एवढी मोठी शिळी आहे, एवढी मोठी शिळी आहे, एवढी मोठी पाट आहे आणि या शेळ्यांना पाठींना जर आता ह्या उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये बाहेर आता ह्या एवढ्या उघड्या वातावरणात काय खायला भेटणार यांना? तर ह्या वातावरणामध्ये एवढ्या मोठ्या शरीराला जेवढे प्रथिने, मिनरल मिक्सचर, विटामिन जे काय असेल ते जर त्याची कमतरता तिला तिच्या पोटामध्ये वाटत असेल तर बघा, तर जर शेळीला पोटामध्ये एवढ्या मोठ्या शरीरात आता 50 किलोला समजा तिला 50 ग्रॅम प्रोटीन लागत असेल आणि ते तिला खाद्यातून मिळत नसेल तर ती प्रोटीन न भेटल्या कारणाने ती पन्न्या वगैरे खायला लागती, ताडपत्री, छोटा छत्री सगळं काही खायला लागते. तर याच्यावर बेस्ट उपाय काय आहे मित्रांनो, जेणेकरून बकरी कपडे, कागद वगैरे, पन्न्या वगैरे खाणार नाही? तर याच्यावर सगळ्यात भारी उपाय आहे मित्रांनो, तिची ती खनिजाची कमतरता भरून काढणे आणि तिला अशा वातावरणात जाऊ देऊ नये जिथे जास्त कमी पन्न्या पडलेल्या आहे, त्या पन्न्यामध्ये काहीतरी चटणी वगैरे आहे, त्या पन्न्यांना काहीची तरी चव आहे, तर त्या पन्न्या त्यांच्या पुढे पडायला नको याची तुम्ही काळजी घ्यायची. पण आता फिरस्तीमध्ये ते आपण काही करू शकत नाही, पण तुम्ही एक गोष्ट करू शकता, ती म्हणजे काय, तर त्यांच्या मिनरल मिक्सचरची कमतरता भरून काढणे. याच्यासाठी काय करायचं मित्रांनो, तर याच्यासाठी सगळ्यात बेस्ट उपाय आणि सगळ्यात पहिला उपाय तो म्हणजे काय, तर शेळ्यांना हप्त्यातून 2 ते 3 वेळा गुळपाणी देणे खूप म्हणजे खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तर गुळपाण्यामध्ये तुम्ही काय काय देऊ शकता, तर गुळपाण्यामध्ये मिनरल मिक्सचरचे पावडर टाकू शकता. आता ते कोणकोणते पावडर आहे आणि गुळपाणी कशा पद्धतीने द्यायचं त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. आता बघू शकता मित्रांनो, तुम्ही खाद्यामध्ये काय काय देऊ शकता, तर खाद्यामध्ये प्रथिनांयुक्त खाद्य त्यांना मिळालं पाहिजे. म्हणजे जसं की मक्का झाली, गहू झाले, तर त्यांना दाणे खाऊ घाला. आणि शेळ्यांना एक गोष्ट आणखी करा, ॲग्रीमिन 40ची पावडर असते बघा, दिसत असेल तुम्हाला इकडे बाजूला, तर ती ॲग्रीमिन 40ची पावडर त्यांना पाजायची किंवा खुराकामध्ये द्यायची ही तुमच्या मनावर राहिलं. तर ती ॲग्रीमिन 40ची पावडर वगैरे द्यायची किंवा मग एक मिनरल मिक्सचर लिक्विडमध्ये बरेचसे मिनरल मिक्सचर भेटतात मित्रांनो, टॉनिक भेटतात, तर ते टॉनिक त्यांना द्यायचे. तर सगळ्यात बेस्ट टॉनिक मला तरी वाटतं एक शार्कोफेरल वेटचं असतं बघा, एक ते देऊ शकता तुम्ही फीड सप्लिमेंट म्हणून, किंवा मग दुसरं जे आहे ते आपलं मल्टीस्टारचं मिनरल मिक्सचर. तर ह्या दोन्हीपैकी एक कोणतंही तुम्ही देऊ शकता. शक्यतो शार्कोफेरल वेट भारी काम करते या गोष्टींवर, तर शार्कोफेरल वेट आणि मल्टीस्टार या दोन्ही गोष्टी जर तुम्ही दिल्या तर शेळ्यांना हीटवर येण्याचे प्रॉब्लेम किंवा मग इतर डिलिव्हरी संदर्भाचे प्रॉब्लेम, वजनाचे प्रॉब्लेम, कसलेही प्रॉब्लेम आहे तर ते प्रॉब्लेमही होतात. आणि शेळ्या ज्या पन्न्या वगैरे खायला लागतात तर ते पन्न्याही क्लिअर होतात. आता हे बघू शकता, हा कोंबडा कसा बघतोय माझ्याकडे. याला माहिती आहे आता होळी चालू आहे आणि काश मेरा दिन कभी भी बंद हो सकता है, मेरी जान कभी भी जा सकती. तर तिरकं तिरकं माझ्याकडे बघू लागला. बघा मित्रांनो, पुन्हा एकदा सांगून देतो, जर शेळ्या जे खायचं म्हणजे काय गवत खायचं सोडून जर पान कपडं पन्न्या वगैरे काहीही खात असेल, ताडपत्री खात असेल किंवा काहीही खात असेल जे खायचं ते सोडून, तर याचा अर्थ असा आहे त्यांच्या शरीरामध्ये मिनरल मिक्सरची कमतरता त्यांना भासत आहे. तर तुम्ही काय करायचं, एक तर शार्कोफेरल वेट नावाचं जे औषध असतं ते द्यायचं आहे, ॲग्रीमिन 40ची पावडर देऊ शकता किंवा कसल्याही कोणत्याही कंपनीचे एक मिनरल मिक्सर चांगलं देऊ शकता. पण मग मला मल्टीस्टार, शार्कोफेरॉल वेट हे जरा चांगले वाटतं, मी यूज केलेलं आहे, हे द्या. पन्न्या वगैरे हड्डी वगैरे खाणं त्यांचं बंद होईल. तर बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जराशी तब्येत उपर नीचे आहे म्हणून व्हिडिओ बनवणे आणि त्याला एडिट करून टाकणे थोडं डोक्याचा भाग होतो. तर बाय बाय. जर कोणाला ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल, म्हणजे जर एखाद्याला अर्जंट अडचण आली तर तुम्ही कॉलही करू शकता. बाकी माझं काय चाललं, तब्येत बरी आहे का हे विचारण्यासाठी फोन करू नका. जेवण झालं का, हे झालं का, कुठं राहते काय, याच्यासाठी फोन करू नका. तुम्हाला काय अडचण असली तर नक्कीच कॉल करा. बाकी बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. <coughs> आणि कोंबड्याला काही अडचण नाही, मरत नाही ते. मित्रांनो, एक प्रश्न खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात येतो, दादा माझ्या समोर शेळी पन्नी खाती आहे, आता तिनं अर्धी पन्नी खाल्ली आहे, मध्ये अर्धी तिच्या तोंडात आहे, आता ती पोटात गेली पन्नी बाहेर कशी काढायची, कारण पन्नीचं तर काय पाणी होत नाही. तर मित्रांनो त्याच्यासाठी एक उपाय भारी आहे. जर तुमच्या समोर लगे एका सेकंदात पन्नी खात आहे ना, तर त्यावेळेला काय करायचं, खालून माती उचलायची किंवा मग लेंड्या वगैरे जर असल्या तुमच्या बाजूला तर ते लेंड्या उचलायच्या आणि तिच्या तोंडात टाकायच्या. मग त्याने काय होतं, ती पन्नी उघडून टाकते आणि ती माती वगैरे बी बाहेर फेकून देते. आता याने काय होऊ शकतं, काही काही वेळेस तुम्ही म्हणशाल बाबा तिला जंतू वगैरे होतील ना तिच्या पोटात, तर होऊ द्या, जंतू निर्मूलन होतं, पण एकदा पन्नीमध्ये गेली आणि त्यानं काही प्रॉब्लेम जर झाला तर मग बघा तुमचं तुम्ही. पण ह्यो उपाय मला खूप भारी वाटतो. जर तुमच्या समोर जर काही खात असेल, शेळी तुमच्या जवळ असेल, पण जर ती तोंडातून बाहेर काढत नसेल, कारण तुम्ही ओढण्याचा प्रयत्न केला ना अर्धी मधीच चालल्या जाते, तर काय करायचं, खालून माती वगैरे उचलायची आणि तिच्या तोंडात टाकायची किंवा लेंड्या वगैरे जर असल्या आसपास तर त्या टाकायच्या. शक्यतो माती जरी असली तरी बी ती संपूर्ण बाहेर फेकून देत असते. हा उपाय खूप छान आहे मित्रांनो आणि खूप महत्त्वाचा होता. Bye bye.